मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बऱ्याच वर्षांपासून एन एच एकशे साठ ह्या फलटण दहिवडी विटा सांगली मिरज या महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम रखडले होते. R R S M infra private limited या कंपनीने धोंडेवाडी तालुका खटाव येथे पंधरा एकराच्या शिवारात मशिनरीसह तळ ठोकला आहे. कामाच्या मशिनरी बसवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पंधरा ते वीस दिवसात मशिनरी बसवून होणार असल्याचे येथील अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. तीनशे ते चारशे लोकांची टीम असणाऱ्या गुजरातच्या कंपनीने दहिवडी ते विटा बावन्न किलोमीटर महामार्गाचे काम हाती घेतले आहे. या दहिवडी ते विटा महामार्गावर अनेक वर्षांपासून अडचणीच्या ठिकाणी वाहनांचा अपघात होऊन अनेक जण जखमी तर काही जणांना आपले प्राण गमवावे लागले आहे. या महामार्गाचे काम आता दीड ते दोन महिन्यात युद्ध पातळीवर सुरू होणार असे दिसून येत आहे. दोन महिन्यात काम सुरू होणार असल्याने व्यापारी तसेच शेतकरी वर्गात कही खुशी कही गम पाहायला मिळणार आहे. संबंधित प्रशासनाच्या माहितीनुसार आत्ता सध्याला जो या मार्गावर रस्ता आहे त्याचा डब्बल दहा ते बारा मीटरचा रोड होणार आहे. सातारा पंढरपूर महामार्गावरील पिंगळी फाट्यावरील त्रिकुटात उड्डाणपूल होणार अशी माहिती अधिकाऱ्यांकडून मिळत आहे. काम सुरू झाल्यानंतर मोजमाप करून जिथे अडथळा वाटत आहे त्या ठिकाणी बांधकाम विभागामार्फत नोटीस दिले जाणार आहे. कातरखटावसह महामार्गावर अनेक ठिकाणी गावाच्या हद्दीमध्ये या मार्गावर रस्त्याला चढ उतार आणि साईड पट्ट्या खचल्या आहेत. अशा ठिकाणी वाहन चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटून अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या मार्गावर दहिवडी ते मायणीपर्यंत नुकतेच डांबरीकरण झाले असले तरी पावसामुळे अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले दिसत आहेत. काही ठिकाणी डांबराचे पॅच मारल्याने रोज ये जा करणारी हजारो वाहने चांगलीच आपटली जात आहेत. कातरखटाव पुलाच्या कठड्याची अवस्था अनेक वर्षांपासून फार धोकादायक बनली आहे. कठडे पूर्णपणे जीर्ण झाले असून लोखंडी सळ्या बाहेर आल्या आहेत. अशा तऱ्हेने आता एन एच एकशे साठ या महामार्गावर दहिवडी ते विटा बावन्न किलोमीटरचे काम संबंधित कंपनीने हाती घेतले असून दीड महिन्यात कामाला युद्धपातळीवर गती येणार आहे. यानंतर दोन वर्षात दहिवडी ते विटा महामार्गाचे काम पूर्णत्वाकडे गेलेले दिसणार आहे. पाहुयात मायभूमी न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता इथे दहिवडी विटा हायवेचं काम सुरू होणार आहे दीड महिन्यातच. तर इथे कंपनीतर्फे सगळ्या मशिनरीचं सेटिंग वगैरे चालू आहे. कंपनी इथे आलेली आहे. दहिवडीच्या शिवारात इथे त्यांचं मशिनरी सेटिंगचं काम चालू आहे. आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव राहुल गुप्ता आहे. आपला हे दहिवडी ते विटा असं प्रोजेक्ट आहे.
अच्छा.
अगोदर हे जसं फ्लेक्झिबल पेमेंट होता, आता नवीन जे रोड तयार होणार आहे ते कॉन्क्रीट पेमेंट होणार आहे.
हां. अच्छा.
आणि हा फिफ्टी टू किलोमीटरचा राहणार आहे प्रोजेक्ट.
फिफ्टी टू किलोमीटरचा.
हां.
बरं, आता मग कधी साम काम सुरू होईल आता? तुम्हाला काय वाटतं, दीड महिन्यात, दोन महिन्यात?
अं, एक दीड ते दोन महिन्यानंतर आपलं काम सुरू होणार रोडाच्या.
बरं, आता इथे किती दिवस झालं तुमचं आता म्हणजे मशिनरीचं वगैरे?
हे आता आपला कॅम्प कन्स्ट्रक्शन बेस कॅम्प तयार होत आहे. याला हां, एक
बेस कॅम्प तयार होतो आहे.
पंद्रह
याला एक एक वीस एक दिवस लागणार याला तयार व्हायला.
वीस एक दिवस लागतील सेटिंगला.
हम्म.
अच्छा साहब, क्या बोलेंगे आप, जानकारी थोड़ी क्या देंगे? ये दहिवड़ी विटा तक अभी फिफ्टी टू किलोमीटर का काम चालू है.
फिफ्टी टू किलोमीटर का काम चालू है, तो ये दो साल का प्रोजेक्ट है.
दो साल का प्रोजेक्ट है.
हाँ जी, दो साल में कंप्लीट करना है.
अच्छा.
अपना जैसे सतारा टू पंढरपुर हाईवे, उस पर एक उड़ान पुल बनेगा.
हाँ.
आगे जैसे बिटा में फोर लेन सेक्शन रहेगा, इधर टू लेन सेक्शन रहेगा, पूरा दस मीटर का रोड रहेगा, कंक्रीट रोड है.
हाँ.
इसमें एक मीटर का पेव शोल्डर है.
अच्छा.
और बाकी यही है, इतना ही है ज़्यादा.
अभी काम सुरू झाल्यानंतर म्हणजे अ, किती अ, तरी अवधी लागेल? तुम्ही म्हणताय दीड महिन्यात, दोन महिन्यात काम सुरू होईल, तर अ, किती म्हणजे अवधी, एक तीन साल, चार साल काय?
एक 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 दोन वर्षाचा आपला टार्गेट असतो. दोन वर्षापर्यंत आपल्याला कंप्लीट करायचा प्रोजेक्ट.
अच्छा, दोन वर्षापर्यंत. ओके.
ये आम कलर कहाँ पे है? वो है।
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.